लक्षदीप हे उजळले घरी दारी शोभली रांगोळी गुलवाते अंगणात सोन सकाळी आली दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी प्रमाणे दिवाळी येते जाते आपल्या संस्कृतीप्रमाणे काही लोक ती जपण्याचा प्रयत्न करतात काही हौशी कौशे नवशे असतात काहींना किती आव्हान केलं तरी प्रदूषण करणारे फटाके वाजू नका तर ते जास्त प्रमाणात वाजवतायत ज्याला नवश्रीमंत आपण म्हणतो त्याला फटाक्याची होळी करून खूप आवडतं त्याला करायला परंतु आमचं असं म्हणणं आहे की अंधाराकडून प्रकाशाकडे जायचं असेल तर शिक्षण हा एक मार्ग आहे आणि त्यामुळे आज आपण पाहतो आहे की अस्ते अस्थी करून शिक्षण खूप महाग होताना दिसते मी धोकडोटीसारख्या विभागात राहतो आहे रशियाला माझ्याकडनं दहा मुलं गेली एम बी बी एस करण्यासाठी हे शिक्षण जर रशियामध्ये एवढं स्वस्त मिळतं तर आमच्या देशात एवढं महाग का झालं याचं कारण आम्ही कुठल्या गोष्टीला महत्त्व देतो ते सगळ्यात महत्त्वाचं आहे आम्ही शिक्षणाला महत्त्व दिलं पाहिजे आरोग्याला महत्त्व दिलं पाहिजे आमच्या मूलभूत अधिकारांना महत्त्व दिलं पाहिजे आणि ते देताना या ठिकाणी दिसत नाही आहे तर माझी हात जोडून विनंती बाबांनो आमचा देश आमच्या देशाची संस्कृती ही आपण जपली पाहिजे जोपासली पाहिजे त्याच्यामध्ये नवनवीन जे या ठिकाणी बदल दिसत आहेत हे बदल आपण आपल्या चंगळवादासाठी करू नयेत एवढंच आव्हान करतो हा दीपांचा उत्सव आहे दीपोत्सव आहे आपण या ठिकाणी अंधाराकडून उजेड जाण्याचा निश्चितपणे प्रयत्न करावा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम नवीन वेळेकरांना दीपावलीच्या आणि त्याच्यानंतर येणाऱ्या लगेच छटपूजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा धन्यवाद